एक आदिवासी विकास विभागाच्या संदर्भात एक गंभीर बाब आहे की जवळपास स्वयं योजनेचे पैसे हे अजूनही विद्यार्थ्यांच्या खात्यावर पडलेले नाही. एकीकडे आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पुढे नेण्याचा शासन वेगवेगळ्या योजना या ठिकाणी करते, पण आदिवासी विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्यासाठी ज्या योजना होत्या, आज त्यांना भोजनाचा भत्ता असेल, रूम भाडे असेल, हे वेळेवर न झाल्यामुळे अनेक विद्यार्थी हे त्यांचं शिक्षण सोडून गावाकडे गेलेले आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांचं शैक्षणिक या ठिकाणी नुकसान होत आहे. दुसरी एक मागणी आम्ही या ठिकाणी माननीय आदिवासी विकास मंत्र्यांकडे करत आहोत की ज्या पद्धतीने सामाजिक न्याय विभागाने 26 डिसेंबर 2024चा जो शासन निर्णय काढला तो अत्यंत चांगला निर्णय आहे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण इयत्ता 11वी आणि 12वीचे मुला मुलींसाठी सुद्धा ज्यांचा वसतिगृहामध्ये प्रवेश त्यांना मिळाला नाही, त्यामुळे अनेक आदिवासी विद्यार्थी शिक्षणापासून दूर जात होते. पण सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं जो निर्णय काढण्यात आला तो निर्णय आदिवासी विकास विभागाला सुद्धा लागू करण्यात यावा. कारण आदिवासी विकास विभागातील अनेक दऱ्याखोऱ्यातील आदिवासी मुलं मुली शिक्षणापासून वंचित राहत आहेत. याच निर्णयाचा जर माननीय आदिवासी विकास मंत्र्यांनी तातडीने या धर्तीवर निर्णय आदिवासी विकास विभागासाठी घ्यावा, जेणेकरून 11वी 12वीच्या मुलांनाही या स्वयं योजनेचा लाभ मिळेल. या संदर्भात आम्ही आज माननीय आदिवासी विकास मंत्र्यांना या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या वतीनं निवेदन पाठवलेलं आहे. लवकर या 8 दिवसामध्ये या दोन्ही निर्णयामध्ये निर्णय शासनाने घ्यावा, अन्यथा आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी छेडणार, हे मात्र आम्ही या ठिकाणी शासनाला या ठिकाणी आमची या ठिकाणी आम्ही आम्हाला कळवत आहोत.